आंबेडकरी बहुजन चळवळीतील धडाडीचे नेतृत्व कोकण नेते व्हि. के. जाधव यांनी आजन्म निस्वार्थी आणि स्वाभिमानी बाण्याने आपले जीवन समाज, राष्ट्र आणि देशहितासाठी समर्पित केले. बहुजन महापुरुष महानायिका यांचे लढाऊ, क्रांतिकारी, परिवर्तनवादी विचार घराघरात, तळागाळात पोहोचवण्याचे त्यांनी हयातभर काम केले. रिपब्लिकन नेत्यांना एकत्र करून ऐक्य घडवून आणण्यात ते यशस्वी ठरले. व्हि. के. जाधव यांचा त्याग, समर्पण जाणून कार्यकर्त्यांनी चळवळीत योगदान द्यावे, असे आवाहन रिपब्लिकन सरसेनेचे सरसेनानी तथा डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी केले. रिपब्लिकन चळवळीतील स्वाभिमानी नेते, ज्येष्ठ समाजसेवक, बहुजनांचे आधारवड असलेले नागोठणे येथील ज्येष्ठ कोकण नेते वसंत कृष्णा उर्फ व्हि. के. जाधव यांचे 78व्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांचा पुण्यानुमोदन आणि श्रद्धांजली कार्यक्रम शांतिदूत फार्महाऊस, वांगणी येथे पार पडला. यावेळी रायगड, कोकणसह महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आंबेडकर पुढे म्हणाले की, व्हि. के. जाधव हे आंबेडकरी चळवळीतील पक्ष, धार्मिक संघटना, निळ्या झेंड्याशी ते सतत प्रामाणिक राहिले. हजारो तरुणांना आंबेडकरी चळवळीशी जोडून अन्याय अत्याचाराविरोधात लढण्याची त्यांनी प्रेरणा दिली. अजातशत्रू म्हणून ओळख असलेले प्रेमळ आणि मनमिळावू स्वभावाचे व्हि. के. जाधव यांनी आंबेडकरी बहुजन चळवळीला ताकद देण्याचे काम केले. ते एक उत्तम संघटक होते. ते अनेकांचे मदतगार आणि आधारवड होते. आपल्या संघटन कौशल्याने त्यांनी अनेक जीवाभावाची माणसे जोडली. रिपब्लिकन ऐक्यात त्यांनी मुख्य भूमिका बजावत आंबेडकरी नेत्यांना एकत्र आणण्यात त्याकाळी त्यावेळी ते यशस्वी ठरले होते. यातच त्यांच्या कर्तृत्वाची उंची सामावली आहे. महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळ, धम्मचळवळ वाढीसाठी त्यांनी तनमन धनाने योगदान दिले आहे. पुरोगामी आणि परिवर्तनवादी चळवळ मजबूत व बलाढ्य होण्यात त्यांचं मोठं योगदान राहिले आहे. अडीअडचणीत, संकटात सापडलेल्या प्रत्येकाला त्यांनी मदतीचा हात दिलाय. व्हि. के. जाधव यांच्या निधनाने आंबेडकरी बहुजन चळवळीची मोठी हानी झाली असल्याचे आनंदराज आंबेडकर यावेळी म्हणाले. Video reporter Dhammashree Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.